नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. विनायकी चतुर्थी व्रत याबद्दल आपल्याला हे माहीत आहे का? दर महिन्याच्या शुक्ल पक्षात येणारी चतुर्थी म्हणजेच विनायकी चतुर्थी. या दिवशी व्रतस्थ पुरुषाने अथवा स्त्रीने प्रातःकाली म्हणजेच सूर्योदयापूर्वी लवकर उठून स्नानादी कर्मे आटोपून प्रथम घरातील देवतांची पूजा करावी. दिवसभर मौन पाळावे अथवा कमी बोलावे. त्याऐवजी ओम गण गणपतये नमः मंत्र जप करीत राहावे. दिवसभर घरातील वातावरण मंगलमय तथा गणेशमय ठेवावे. दूध फळांचा आहार घेऊन दोन्ही वेळेला उपवास करावा. दुसरे दिवशी उपवासाचे पारणे करावे. माध्यान्हकाळी अथवा संकष्टी चतुर्थीप्रमाणेच श्री गणेशाचे षोडशोपचारी पूजन करावे. संकल्प करतेवेळी आपला नवस बोलावा. पूजनामध्ये श्री गणपतीला प्रिय असलेल्या वस्तू म्हणजेच दुर्वा, शमी मंदार, लाल फूल, केवडा, अत्तर, चंदन, गूळ, खोबरे, एकवीस मोदक इत्यादी अर्पण करावेत. पूजनामध्ये उपचार अर्पण करताना श्री सिद्धी विनायकाय नमः असा उच्चार करावा. अभिषेकाचे वेळी एकवीस अथर्व शीर्षाची आवर्तने म्हणावीत. श्री गणेशाची एकवीस नामावली किंवा एकशे आठ नामावलीतील नावे उच्चारून प्रत्येक नावाचे वेळी एक दुर्वा अशा एकवीस अथवा एकशे आठ दुर्वा अर्पण कराव्यात. पूजनानंतर आरत्या म्हणून गणेश मंत्राचा गजर करावा. त्यानंतर श्री विनायकी चतुर्थी व्रतमहात्म्य पोथी वाचावी. श्री गणेशाची मनोभावे प्रार्थना करावी. रात्री भजन कीर्तनाने जागर करावा. या दिवशी चंद्रपूजा अथवा चंद्रदर्शन यांचा संबंध नसतो. या vrat साधनेने सर्व प्रकारची विघ्ने, बाधा, संकटे दूर होतात. सर्व मनोकामना पूर्ण होऊन श्री गणेशाची कृपा होते. या चौथ्या, सातव्या आणि अकराव्या एकवीस अशा ठरवून, या चतुर्थ्या चार, सात, अकरा, एकवीस अशा ठरवून कराव्यात. या व्रताची सांगता उद्यापनाने करावी. या व्रताची सुरुवात शक्यतो माघ अथवा भाद्रपद महिन्यातील विनायकीच करावी. या विनायकी चतुर्थीमध्ये मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला अंगारिका विनायकी चतुर्थी म्हणतात. एक अंगारिका विनायकी चतुर्थी व्रत केल्यास वर्षातील सर्व विनायकी केल्याचे पुण्य मिळते, असे या योगाचे महत्त्व सांगितले आहे. मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
ॐ गजाननाय नमः. ॐ गजाननाय नमः. ॐ गजाननाय नमः. ॐ गजाननाय नमः. ॐ गजाननाय नमः.